आज महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील अतिप्राचीन या ठिकाणी असलेली एक किल्ला, हे किल्ला स्थित आहे धर्मापूर येथे. आपण इथं पाहू शकता हे कोरलेलं आहे. ह्याच्यामध्ये श्री हनुमान, श्रीराम आणि इकडून त्यांची सेना आणि मध्ये वध करताना ते तुम्हाला चित्र दिसत आहे. जी लेण्यामध्ये आहे तसं पवित्र ठिकाण आहे. आणि तुम्ही जर पाहिलात तर मी सांगतो ह्यांना ही पूर्ण परिसर दाखवण्यासाठी खूप अचंबित करणारा आहे. मराठवाड्यासाठी ह्याला शासनानं काहीतरी निधी पुरवावा, जेणेकरून रिनोव्हेशन होऊन आणखीन इथली जडणघडण व्हावी आणि ह्याला पर्यटनासाठी एक घोषित करावं पर्यटन ठिकाण म्हणून, जेणेकरून मराठवाड्याची दळणवळण व्यवस्था वाढेल. आणि हे जी पुरातन विभाग आहे ह्या पुरातन विभागानं लक्ष देऊन याचं आणखीन संगोपन करावं, ही संस्कृती जपावी, हीच माझी प्रार्थना आहे, सांगणं आहे महाराष्ट्र शासनाला. नमस्कार.